आज सव्वीस जानेवारी. मुंबईच्या हॉटेलातील एका प्रशस्त खोलीत मंगेशराव अंथरुणावर लोळत पडले होते. सव्वीस जानेवारीच्या कल्पनेने त्यांना झोप येत नव्हती. त्यांच्या आयुष्यात किती क्रांती केली होती त्या दिवसानं. त्यांच्या आयुष्यात घडलेल्या अनेक विलक्षण घटनांच्या स्मृतीने ते हुरळले होते. त्यांचे जीवन म्हणजे एक न चितारलेला बोलपटच होता जणू. सव्वीस जानेवारीचा स्वातंत्र्य दिन. मंगेशरावांच्या आत्म्याला जणू त्या दिवशी स्वातंत्र्य लाभले होते. त्या विलक्षण तारखेच्या कल्पनेनेच त्यांना झोप येत नव्हती. त्यांनी कुशी बदलली, रग ओढून घेतला आणि त्या इवल्याशा अंधाऱ्या थिएटरात त्यांना त्यांच्या आयुष्याचा चित्रपट दिसू लागला. सव्वीस जानेवारी हाच दिवस बरोबर पाच वर्षापूर्वी महाराजा कॉलेजमध्ये प्रोफेसर मंगेशराव म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांच्या कुचेष्टेचा विषय झाला होता. मंगेशराव म्हणजे विलक्षण भावनाप्रधान माणूस, अतिशय सालस. हिंदी भाषा बोलणारे सगळे विद्यार्थी त्यांना प्रोफेसर बेचारे म्हणून संबोधित. अंगाने कृश न किडकिडीत. विद्यार्थी दशेत स्कॉलरपेक्षा पुस्तकातला किडा अशा हेटाळणीच्या सुरात त्यांची संभावना होई. कुठलीही मुलगी त्यांच्याकडे निरखून बघेल हे संभवत नव्हते. त्यांचे वय आता तिशीच्या आसपास आले होते. काळ्याभोर जमिनीवर मधूनच कापसाची बोंडे विखुरलेली असावीत तसे त्यांच्या काळ्या केसात पांढरे केस डोकावू लागले होते. गाल अधिकच खोल गेले होते. डोळ्याजवळची हाडे जास्त वर आली होती आणि डोळ्यातले तेज ओसरत चालले होते. टार्गट विद्यार्थी त्यांच्या अपरोक्ष बिचाऱ्याचं आता केव्हा लग्न होणार अशा अर्थाचे उद्गार काढून आपली भूतदया प्रकट करीत होते आणि ते मंगेशरावांना कळतही होते. म्हणूनच कधीकधी सकाळी दाढी घोटून झाल्यावर ते तासन तास आरशात आपला चेहरा बघत आणि स्वतःलाच प्रश्न विचारीत, खरेच का मी अकाली म्हातारा झालोय? पण या प्रश्नाचं उत्तर शोधायला त्यांना फार वेळ वाट पाहावी लागली नाही. जूनमध्ये कॉलेज सुरू झालं आणि मंगेशरावांच्या हृदयाला दिलासा देणारे एक गोड माणूस कॉलेजच्या आवारात दाखल झाले. मंगेशराव प्रसन्न दिसू लागले, कारण कुठून तरी त्यांच्या हृदयाला कुणीतरी गुदगुल्या करीत होते. तो अनुभव त्यांना अगदी नवीन होता. तसे पाहिले तर प्रमिला औरंगाबादकर दिसायला यथातथाच होती. नवमीची गे रात्र सावळी म्हणून तिच्या सावळेपणाचे मंगेशरावांना कौतुक करता आले असते. तिचे डोळे मासळीच्या डोळ्यासारखे नव्हते, पण जगात काय केवळ मासळीचेच डोळे सुंदर असतात?
ती थोडीशी स्थूल होती, किंचित नकटी होती, तरीसुद्धा ती मंगेशरावांना दिलपसंत वाटत होती, कारण तिचा नूर एकंदर अगदीच न्यारा होता. बोलताना किती गोड हसत होती ती. मंगेशरावांच्या हृदयाची सावकार नोट्सच्या घेण्या देण्यावरनं सुरू झाली होती. युनिव्हर्सिटीने त्यावर्षी इंटरला शेलेची प्रेमाचे तत्वज्ञान ही कविता नेमली होती. ती शिकवताना मंगेशराव रंगात येत होते. त्यांचा तो रागरंग पाहून हा तत्वज्ञ एकाएकी प्रमत्त प्रेमाचा शाहीर कसा झाला या प्रश्नार्थक अचंब्याने सर्वजण त्यांच्याकडे पाहत होते. प्रमिलेला हे कळत होते की काय कोणास ठाऊक, पण तिला आपले हृदय पूर्णपणे कळत आहे असेच मंगेशराव धरून चालले होते. तिची परीक्षा होताच हा विषय तिच्याजवळ काढावा असा त्यांनी इरादा केला होता, कारण त्यांच्या प्रेमाच्या पॅसेंजरला विवाहाचे स्टेशन लवकर गाठायचे होते. पण गंमत अशी झाली की परीक्षा ज्या दिवशी संपली त्या सायंकाळी प्रमिला आपल्या घरी निघून गेली. तिने आभार प्रदर्शनाचे एक साधे पत्र शिष्टाचार म्हणून मंगेशरावांना पाठवले. त्यात तिने स्वतःचा पत्तासुद्धा दिला नव्हता. मंगेशरावांना नवल वाटले, पण प्रीतीन भीती या जुळ्या बहिणी आहेत असे कुठेसे वाचलेले त्यांना आठवले. प्रीतीची भीती वाटत नसेल ना प्रमिलेला? आपली प्रेमपत्रे तिच्या घराच्या पत्त्यावर गेली तर तिच्या आईवडिलांना हे प्रकरण कळून येईल, म्हणून कदाचित तिने आपला पत्ता मुद्दाम लपवून ठेवला असावा अशा कल्पना मंगेशरावांच्या मनात तरंगत होत्या. कॉलेजच्या रजिस्टरात तिचा पत्ता पाहून घ्यावा असे एक वेळ त्यांना वाटले, पण नंतर त्यांनी आपल्या मनाला आवर घातला. त्यांना वाटले की आपल्या आयुष्याचा ग्रीष्म संपुष्टात येत आहे. आता लवकरच प्रीतीची वर्षा येईल आणि आपल्या आयुष्याच्या आतापर्यंतच्या वाळवंटात सुद्धा हिरवळ उगवेल. त्या सुखद स्वप्नांच्या हुरहुरीतच मे महिना संपला. वीस जूनला कॉलेज उघडले. मंगेशरावांच्या हृदयाच्या उत्सुकतेचा पारा वाढत होता. प्रमिला पंचवीस तारखेला कॉलेजात आली. किती थंड वाटली तिची प्रकृती मंगेशरावांना. त्यांनी तिच्या प्रकृतीची, तिच्या आई-वडिलांची आणि घरची आस्थेनं चौकशी केली, पण त्या मोहमय सहवासाचा साक्षात्कार त्यांना चटकन होईना. त्या वर्षी ज्युनियर बी एमध्ये एक विचित्र वल्ली कॉलेजात दाखल झाली. रमाकांत रणबावरे म्हणजे कॉलेजचे वंडर होते एक पहलवान गडी. कॉलेजला एखादा आधुनिक आखाडा समजून स्वारी कॉलेजात दाखल झाली असावी. कुस्त्यानं खेळ यांच्याखेरीज दुसरा धंदा नाही. सकाळ दुपार सायंकाळ स्वारी या नाहीतर त्या कोर्टावर खिदळत असायची.
आयुष्याची सुरुवात मॅचने करून शेवट एखाद्या बक्षीस समारंभाने करण्याची त्याची आकांक्षा. स्वतःच्या शरीराच्या वजनाबरोबर त्याने बक्षिसे पटकावली होती म्हणे. रमाकांतला पाहताच इतरांनी बावरून जावे असाच त्याचा खाक्या होता. अक्षरशः रणबावरे, मोठा आडदांड प्राणी, प्रोफेसरांना त्रास देण्यात पहिला नंबर. पण केवळ याच गोष्टीचे मंगेशरावांना वैषम्य वाटत नव्हते. रमाकांताबद्दल त्यांना जबरदस्त असूया वाटत होती, कारण मुलींच्या घोळक्यात तो फार प्रिय झाला होता. ती त्याची वाढती लोकप्रियता पाहून मंगेशरावांना वाटे, आजकालच्या मुलीच उच्छृंखल, दार्शनिक सौंदर्याला भाळणाऱ्या. पण प्रमिला औरंगाबादकर मात्र सामान्य मुलींसारखी नाही असे त्यांचा आतला आवाज त्यांना सुचवीत होता. जूनपासून नोव्हेंबरपर्यंतचे महिने मंगेशरावांच्या आयुष्यात गोड हुरहुरीचे गेले. आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी कितीतरी युक्त्या योजल्या, पण प्रमिला किती भाबडी आणि त्यावेळचे मंगेशराव म्हणजे लाजाळूचं झाड. मंगेशराव प्रमिलेवर जीवापाड प्रेम करीत होते. प्रमिलाही त्यांच्यावर जीवापलीकडे प्रेम करते आहे असे त्यांना वाटत होते, नव्हे खात्रीच होती. पण उभयताही लाजाळू, भाबडे जीव, बोलायचं कुणी, कसं आणि केव्हा, मोठा विचित्र पेचप्रसंग होता तो. पण मंगेशरावांच्या तल्लख डोक्यात एक कल्पना चमकून गेली. प्रमिला दिवाळीसाठी घरी गेली होती. तिलाच पत्र लिहून मागणी घालावी असे क्षणभर त्यांना वाटले. पण मंगेशरावांना समाजाचे जे थोडे बहुत ज्ञान झाले होते त्यावरून मुलीपेक्षा तिच्या बापाची घरची संमती अधिक महत्त्वाची आहे असा त्यांचा समज झाला. म्हणूनच त्यांनी सरळ प्रमिलेच्या वडिलांनाच पत्र लिहिण्याचे ठरवले अन मनात विचार येण्याचाच अवकाश त्यांनी ताबडतोब प्रमिलेला मागणी घालणारे पत्र तिच्या वडिलांना पाठवले. प्रमिलेचे वडील एकनाथराव औरंगाबादकर म्हणजे मोठा करडा मनुष्य. मुलीचे लग्न शक्य तितक्या लवकर व्हावे असे त्यांचे मत. ते अनपेक्षित पत्र वाचून त्यांना जरासे आश्चर्य वाटले, परंतु एका प्रोफेसरालाही आकृष्ट करण्याजोगे आपल्या मुलीत काहीतरी आहे हे समजल्यामुळे आनंदही वाटला. त्यांनी आपल्या तीन चार मित्रांना लगेच पत्रे लिहून मंगेशरावांची इत्यंभूत माहिती काढली. सर्वांचे म्हणणे स्थळ मोठे नामी आहे. त्यांनी आपल्या पत्नीचा विचार घेतला, वडील बंधूंचे मत घेतले आणि शेवटी आपल्या मनाशीच काहीतरी ठरवून मंगेशरावांना पत्राचे उत्तर लिहिले. या सगळ्या धांदलीत त्यांनी आपल्या स्वभावाला अनुसरून प्रमिलेच्या मनाचा मात्र कयास घेतला नाही. प्रमिला काय आपल्या आज्ञेबाहेर जाणार असेच त्यांना वाटले. एके दिवशी आकस्मिकपणे मंगेशरावांना एक पत्र आले. त्यात लिहिले होते, सप्रेम आशीर्वाद. तुमचे मोकळेपणाने लिहिलेले पत्र मिळाले, फार आनंद झाला. चिरंजीव प्रमिला तुम्हाला पसंत आहेच. आम्हालाही हा योग उत्तम वाटतो. सर्व विचार करून आपल्या वडील बंधूंनाही मी पत्र लिहिले आहे. एकंदर व्यवहार ठरताच ताबडतोब व जवळचाच मुहूर्त धरून लग्नाचा बार उडवून देऊ. कळावे. आपला एकनाथ औरंगाबादकर. ते पत्र वाचताच मंगेशराव स्वर्गीय सुखाच्या सागरात डुंबून गेले. दुसऱ्याच आठवड्यात आणखी एक दुसरे पत्र आले. त्यांच्या वडील बंधूंनी आणि एकनाथरावांनी अगदी जवळचाच मुहूर्त धरला होता. मंगेशरावांचे प्रमिलेशी लग्न होणार ही बातमी सगळ्या कॉलेजात पसरली. चोहोकडून अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागला. अखेर लग्नाचाच दिवस उगवला. दोन दिवसांची रजा काढून मंगेशराव बऱ्हाणपूरला लग्नाला गेले. सकाळी साडेसातचा मुहूर्त होता. आदल्या रात्री मंगेशरावांना कसलेसे विचित्र स्वप्न पडले होते. उठून पाहतात तो प्रमिला घरातून एकाएकी नाहीशी झाली होती. एकनाथरावांच्या अंगाचा नुसता तिळपापड झाला. त्यांची आवडती प्रमिला एकाएकी अगदी अनपेक्षितपणे घरातून पळून गेली होती. त्यांचे सगळे कुटुंब लाजेने चूर होऊन गेले होते. मंगेशरावांना बसलेला धक्का मात्र विलक्षण होता. कुणाशी काहीच न बोलता ते परत आले. सगळीकडे तीच चर्चा. कॉलेजात आल्यावर त्यांना समजले की प्रमिला औरंगाबादकर रमाकांत रणबावरेबरोबर पळून गेली होती. ती बातमी ऐकून त्यांना दुसरा धक्का बसला. सगळीकडे छी थू, सर्वत्र हेटाळणी, तिरस्कार. मंगेशरावांना अगदी करमेना. त्यांनी ताबडतोब आपल्या नोकरीचा राजीनामा खरडला. कुठेतरी दूर दूर त्यांना जावेसे वाटत होते. शेवटी सव्वीस जानेवारीला नकळत ते सैन्यात दाखल झाले. युद्धाच्या काळात किडकिडीत माणसालाही सैन्यात प्रवेश मिळत असल्यामुळे त्यांनाही कसलाच त्रास झाला नाही. त्यांना जीवनाचा विसर हवा होता, तो सैन्यात मिळाला. ते हुद्द्याच्या जागेवर परत गेले. एक वर्षानंतरच्या जानेवारीत ते ब्रह्मदेशात गेले आणि त्याच वर्षी जानेवारीला ते जपान्यांच्या हातात कैदी म्हणून सापडले. किती रोमांचकारी तो प्रसंग! पण खरे रोमहर्षक प्रसंग पुढेच होते. अकरा महिने तुरुंगवासात काढल्यानंतर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वाखाली आझाद हिंद फौजेची स्थापना झाली. त्यांना तुरुंगातून सोडण्यात आले. ते आझाद हिंद फौजेचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून सयाममध्ये कार्य करू लागले. त्या धांदलीच्या रम्य भीषण जीवनात त्यांनी कितीतरी बरे वाईट प्रसंग अनुभवले. ते रेडिओवरून ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध जोराचा प्रचार करीत. धकाधकीच्या संकटाच्या शाळेतले ते एक विद्यार्थी बनले होते.
त्यांना खूप काम पडे, खूप श्रम, खूप जेवण. त्यांची प्रकृती खूपच सुधारली होती. मधून मधून त्यांना प्रमिलेची आठवण होई, विषाद वाटे, दुःखही होई, पण त्यांचे मन कर्णासारखे उदार होते. प्रमिलेचा सूड उगवावा ही कल्पनाच त्या उदार अंतःकरणाला सहन होत नसे. प्रमिला म्हणजे त्यांच्या आयुष्यातले अर्धवट अधीर स्वप्न होते. स्वप्न कधी साकार होईल? त्या स्वप्नाच्या स्मृती मात्र त्यांनी आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात जतन करून ठेवल्या होत्या. त्या जतन केलेल्या स्मृती घेऊनच त्यांनी काल आपल्या मायदेशात पाऊल टाकले होते. कालच त्यांची बोट हिंदुस्थानच्या किनाऱ्याला लागली होती. आज स्वातंत्र्य दिन. ते मुंबईतील बड्या हॉटेलच्या प्रशस्त खोलीत पहुडले होते. चार वर्षानंतर ते मायदेशी परत आले होते व म्हणूनच तो गतायुष्याचा चित्रपट त्यांच्या डोळ्यासमोर धावत होता. सव्वीस जानेवारी हाच दिवस. त्या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने त्यांच्या आयुष्यात विलक्षण बदल झाला होता. त्यांचे व्यक्तित्व, त्यांचा मान, त्यांची कीर्ती आज त्यांचे सर्वस्व उजळले होते. पण त्यांचे हृदय आयुष्यात एकदा ते होरपळून निघाले होते. इतके असूनही त्यांचे औदार्य मुळीच कमी झाले नव्हते. हा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांना रग दूर सारून उठावेसे वाटले. तेवढ्यात दारावर टिकटिक ऐकू आली. हॉटेलचा बॉय होता तो. त्याने एक परिचय पत्रिका आणून दिली. I N A relief कमिटीचे एक सेक्रेटरी मंगेशरावांना सकाळीच भेटायला आले होते. अतिशय महत्त्वाचे काम होते. मंगेशरावांनी तोंड धुतले, चेहरा हातपाय धुतले, नेताजींच्या फोटोला नमस्कार केला आणि त्या गृहस्थांना आत पाठवून देण्याबद्दल बॉयला फरमावले. ते गृहस्थ आले व त्यांनी अभिवादन करून मंगेशरावांच्या हातात एक तार दिली. मंगेशरावांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची तार होती ती. कलकत्त्याला कमिटीने एक वर्तमानपत्र काढले होते. त्याचा संपादक व्हायला चालकांना मंगेशरावांसारखा अनुभवी सुशिक्षित माणूस मिळत नव्हता. म्हणून ती जबाबदारी ताबडतोब स्वीकारण्याची प्रेमळ आज्ञा त्या तारेत वरिष्ठांनी मंगेशरावांना केली होती. मंगेशरावांना दुसऱ्या दिवशी विमानाने कलकत्त्याला जाणे आवश्यक होते. त्यांनी सगळी तयारी केली. ती सूचना त्यांना मान्य होती, कारण त्यांचे जीवन त्यागासाठी होते, समाजसेवेसाठी होते. म्हणूनच त्यांचे हृदय अधिकाधिक विशाल होत होते. त्यांच्या संमतीमुळे खुश होऊन सेक्रेटरी म्हणाले, आम्ही खरेच आपले फार आभारी आहोत. आपली शक्य ती सोय करतोच मी कलकत्त्याला. कलकत्त्याला याच वृत्तपत्राच्या कचेरीत चंद्रकिरण सारडा या नावाचे असिस्टंट आहेत. त्यांना मी तार करतो. ते तुम्हाला विमानतळावर न्यायला येतील आणि तुमची सगळी सोय करतील. सेक्रेटरी निरोप घेऊन गेले. एअर इंडियाचे विमान कलकत्त्याच्या विमानतळावर उतरले आणि मंगेशराव आपली बॅग घेऊन जिन्यावरून खाली आले व जमलेल्या जमावावर त्यांनी चौकस नजर टाकली. तेवढ्यात एक स्थूल हसरा गृहस्थ पुढे आला आणि म्हणाला, आपणच मंगेशराव का? हो, मी चंद्रकिरण सारडा. माफ करा, मी एकदम ओळखले नाही. चलावे, गाडी उभी आहे. आमचे घर आदरातिथ्याला उत्सुक आहे. वा, मंगेशराव म्हणाले, म्हणजे माझ्यामुळे तुम्हाला कशाला त्रास? मला एखादे चांगले हॉटेल पाहून द्या, तेथेच राहीन मी. मंगेशरावांनी खूप आढेवेढे घेतले, पण चंद्रकिरण सारडा कसला वस्ताद! पाहुणचारामध्ये तो कोणाला हार जाणारा नव्हता. शेवटी मंगेशरावांनी तडजोड केली. त्यांचे सामान हॉटेलात नेऊन ठेवायचे आणि आज रात्री जेवायला मात्र चंद्रकिरणकडे जायचे. रात्रीचे नऊ वाजले. चंद्रकिरण मोटार घेऊन आला. दहा मिनिटातच ते त्याच्या घरी जाऊन पोचले. ते दिवाणखान्यात शिरले. शेजारच्या खोलीत सँडल्सचा आवाज होत होता. पडदा दूर सारला गेला आणि काळा चष्मा चढवलेली एक गोरीपान तरुणी आत आली. तिच्याकडे पाहताच मंगेशराव एकदम ओरडले, कोण प्रमिला? तू इथे? प्रमिलेच्या तोंडून उद्गार बाहेर पडला, मंगेशराव, तुम्हीच मंगेशराव? ते विचित्र उद्गार ऐकून चंद्रकिरण वरमून म्हणाला, ही माझी पत्नी प्रमिला सारडा आणि हे मिस्टर मंगेशराव. पण तुमची पूर्वीचीच ओळख दिसतेय. तर तर मंगेशराव स्वतःला सावरीत हसून म्हणाले, त्यामुळे तुमचे माझे नाते आता अधिक जवळचे झाले आहे. मंगेशराव मोठ्या आनंदात जेवले. रमाकांत रणबावरे याने फसवणूक केली. नंतर प्रमिलेने निराशेच्या भरात आंतरजातीय विवाह केला हे त्यांना कळून आले. मंगेशरावांचे वर्तमानपत्र खूप लोकप्रिय आहे. मंगेशराव आणि चंद्रकिरण एकत्र उत्साहाने काम करीत आहेत. आणि प्रमिला, तिला एका गोष्टीचा साक्षात्कार झालाय आणि ती गोष्ट म्हणजे मंगेशरावांचे विशाल ह्रदय.